तुम्ही तर पहिल्यांदाच मला भेटला नवीन वर्षात त्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा हे खरं आहे की मी मुख्यमंत्री फडणवीस यांना त्यावेळेला भेटलो होतो आणि तीन तारखेला सावित्रीबाई फुलांची जन्म तिथे असते आणि त्यांच्या त्या जन्मगावी नायगावला आणि तिथे नेहमीच आमचा मोठा कार्यक्रम असतो आणि यावेळेला मुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबर सात आठ मंत्री सुद्धा या कार्यक्रमात हजर राहिले आणि तिथली जी काही आणखी काही डेव्हलपमेंट करायच्या आहेत काही माती वगैरे स्मारक वगैरे किंवा संरक्षण प्रबोधनी वगैरे निर्माण करायची आहे त्याबद्दल जे आहे त्यांनी ताबडतोब जे आहे तिथल्या कलेक्टर आणि इतर सगळ्यांना जमीन अधिग्रहण करणे किंवा इतर जे काही काम आहे त्या सगळ्याच्या बाबतीत ताबडतोब त्यांनी ऑर्डर सुद्धा दिली त्याच्यामुळे ती कामं सुद्धा जे आहे आता मार्गी लागते आणि त्या दिवशी संध्याकाळी साखनला तिथल्या मार्केट कमिटीच्या वतीनं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पूर्णाकृती पुतळ्यांचं उद्घाटन होत म्हणजे अनावरण होत आणि तिथे पवार साहेब होते आणि त्यांनी मला बोलावलं होत आता अशा वेळेला जे आहे जे फुले शाहू आंबेडकरांवरची चर्चा नायगावला काय किंवा चाखनला काय फडणवीस मुख्यमंत्र्यांबरोबर काय किंवा साहेबांबरोबर काय बाकी

कि मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कोणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही हा पहिला भाग दुसरा भाग आपण जे सारखं मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील लहान मोठे ते आका काय काका काय कोण का जे काय असतील ते त्या सगळ्यांवर कारवाई करू परंतु त्या अगोदरच आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत चौकशीत काही बाहेर आलंय का तस बर तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही त्या पोलिसांकडे द्या ते चौकशी करतील परंतु असं जर जोपर्यंत कन्फर्म होत नाही की त्यांचा हात त्याच्यामध्ये कुठेही आहे तो पण का राजीनामा त्यांनी द्यावा किंवा मागावा तरी आपण मला हे काही बरोबर योग्य वाटत नाही एवढी काय अ म्हणून भुई थोपटणं हे काही बरोबर नाही कारण या अशा एका प्रकरणातून मी सुद्धा स्वतः गेलेलो आहे दोन हजार तीन मध्ये ते तेलगी प्रकरणामध्ये तेलगीला मोका लावला मी पकडलं ला मी सगळं काही केलं मी आणि माझ्यावर आरोप व्हायला लागल्या बरोबर माझा राजीनामा घेण्यात आला त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा होतो आणि मग तिथली परिस्थिती आणखीन फार विचित्र विचित्र ठळ त्याला मिळत होते तिथे राज्य त्यावेळेला आमचं राज्य सरकार मध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार होतं परंतु एकूण परिस्थिती पाहता शेवटी मीच गेलो तिथे सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ती केस जी आहे इथून सीबीआयला नेली आणि सीबीआय त्यावेळेला बाजपेयी साहेबांचं सा बीजेपी सरकार होतं आणि सीबीआयने पूर्ण आमची चौकशी केली पूर्ण सगळ्या फायली तपासल्या प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की तुमचं याच्यामध्ये काहीही दोष नाही तुम्ही केलेली कारवाई अगदी योग्य आहे आणि माझं नाव सुद्धा चार्जशीट मध्ये कुठे आलं नाही परंतु उपमुख्यमंत्री पद गेलं होम मिनिस्टर पद गेलं एक डाग लागला कारण नसताना मनस्ताप झाला घरच्यांना आम्हाला सगळ्यांना आणि अर्थात परत मग जे पवारसाहेब आम्हाला दोन हजार चार मध्ये निवडून आलो आम्ही त्या येवल्यातून आणि मला मंत्री केलं परंतु म्हणून मला त्या ते भोगलेलं आहे की कारण नसताना हे प्रूव झालेलं नसताना एकदम राजीनामा घेऊन असं आहे की सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत पुढे मंत्रिपद काही ताबडतोब मिळत नाही आणि अशा वेळेस एकदम तिथून त्यांना अशा रीतीने राजीनामा मागणं हे काही मला काही योग्य वाटत नाही हा चौकशीमध्ये काय सापडले तर ते मुख्यमंत्री त्यांनाच बोलून सांगतील की बाबा तुम्ही काय करायचं ते करा, करा, करा। तो भाग वेगळा राहील हातच कुठे आहे हातच कुठे आहे त्यांचा अजून काय सिद्ध झालं आता पर तुमच्याकडे जी काही माहिती असेल ती त्यांना द्या ना ती द्या ना तुम्ही आणि माझ्या तर मीच मोका लावला होता मीच सगळं काही खोदून काढलं होतं प्रेस खोदून काढली होती बोरा बाजार मधले तरी सुद्धा राजीनामा द्यावा लागत <coughs> तर राजकारणामध्ये हे अशा सगळ्या गोष्टी होतात परंतु ते मला असं वाटतं की कोणावर अन्याय होता का मानत त्यांनी जर काय दोष असेल तर दोषीला शिक्षा झाली पाहिजे कारण तो जो खून झालेला आहे तो अतिशय भयंकर कारण ते आमदार धस ज्या पद्धतीने हाऊसमध्ये मध्ये सांगत होते किंवा बाहेर सुद्धा बोलतात किंवा आम्ही जे काय ऐकतो ते पाहिल्यानंतर जे ऐकल्यानंतर अंगावर शहरे येतात एक खून होतात माणसांचे पण अशा निघून पद्धतीनं असा खून होणं म्हणजे कल्पनाच आपण करू शकत नाही आणि जे कोण दोषी असतील त्यांना फाशी द्या ना तुम्ही ज्यांनी केलं त्यांनी कोण त्यांना नाही म्हणत फाशीच द्या त्यांना परंतु कारण नसताना कोणावर तरी अन्याय होता कामा नये एवढं सुद्धा मला वाटतं परभणीय आणि विशेषतः बघा हे हे जे आहे जरांगे हे जे पद्धतीनं बोलतायत काय हे काही बरोबर नाही हे लोकशाही आहे हे काय ठोकशाही नाही आहे त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे प्रमाणे जर दोषी असेल तर आपोआपच त्यांच्यावर कारवाई होईल तुम्ही कायदा हातात घेण्याची काही आवश्यकता नाही आहे आणि जरांगीच्या बाबतीत म्हणाल तर ते स्वतः काय मुंडे साहेब चार था पाच वेळा त्यांचं उपोषण सोडवायला गेलेले होते त्यामुळे ते एकमेकांना ओळखतात ते पाहून घेतील काय त्याच्या वेळी काही काळजी करायची गर गरज नाही पण काय हो ना मग त्यांनी सांगितलं वादा दिलेला आहे चौकशी करून चौकशी जर ते दोषी असेल तर तो, तो वादा पूर्ण होईल ठीक आहे असं आहे पण मला सगळ्यांना विनंती करायचं की थोडस शांतपणे हे प्रकरण आपण घेतलं पाहिजे खून झाला अतिशय वाईट पद्धतीने झाला त्या सगळ्या खुना फाशीची सजा झाली पाहिजे हे बरोबर परंतु कायदा सुद्धा म्हणतो की एक सुद्धा बेगुन्हेगार त्याला होता कामा नये एकाला सुद्धा अन्याय होता कामा एवढच एवढंच मला म्हणायचं आहे आणि म्हणून चौकशी आता आता तुम्ही सांगितलं कुणीतरी कि त्या एसआयटी जी काही नेमली त्याच्यामध्ये एक कोणतरी ऑफिसर आहे तो ऑफिसर त्या त्यांचा तिकडच्या लोकांचा काही दोस्त आहे ताबडतोब त्याला फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी बाजूला केलं असं काही असेल ते माहिती पूर्वच जा ना शेवटी मंत्री काय बसलेले काय किंवा अधिकारी काय त्यांना सगळ्याच गोष्टी काय ताबडतोब माहिती असतात अशात तुम्ही माहिती द्या पकडा ना त्यांना पकडण्या चौकशी करा आता

आता एखाद्या कार्यकर्त्याने बाहेर जर काय केलं नवीनच काय तर याचा अर्थ मी त्याला सांगितलं असं नाही होत की तू असं कर म्हणून काय करणार बरं कार्यकर्ते काय त्याच्या डोक्यात काय चाललं हे आम्हाला काय कळत असतं काय आता सुद्धा काय येतात लोक कुठे गेलो साहेब फोटो फोटो सेल्फी सेल्फी काढा सेल्फी आता तू सेल्फी काढणारा तो कोण आहे काय आहे तो काय आपल्याला माहित असतो किंवा हे कार्यकर्ते आपलं काम करता येतो आपलं काम करतात आपण त्यांना मान सन्मान देतो बाहेर काय धंदे करतो ते आपल्याला काय माहिती आहे मला कोणाची बाजू घ्यायची नाहीये फक्त चौकशी पूर्ण होऊ दे एवढंच मी म्हणाल काय अंजली धमान यांना ज्याने ज्याने धमक्या दिलेल्या आहेत त्यांचे त्या नंबर जे आहेत त्याने पोलिसांना कळवले पाहिजेत आणि पोलिसांनी जे आहेत त्यांच्या त्या

आपसे क्या उनकी मुलाकात हुई सच में मनाने का प्रयास करे हमारी कोई मुलाकात नहीं हुई कोई बातचीत नहीं हुई है जब ये आपको सर बयान देकर मीडिया के साथ बयान देकर आपके भावनाओं के साथ खेलने का प्रयास हो रहा है उनकी तरफ मैं कुछ भी नहीं कहना चाहता हूँ अच्छा मेरी सारी भावना जो है मर गई है खत्म क्या कहूँ इसके इसके अलावा एक्शन क्या है

हमारे मिनिस्टर के मालिक या नहीं ये बात ही नहीं ये सारे लोग जो है मतदाता है इस राज्य के मालिक है इस देश के मालिक है बाबा साहेब अम्बेडकर ने सबको इस देश के मालिक बनाया है हमारी क्या बात होती है मैंने उस पर जो है जवाब दे दिया सर संजय कायपाज जो है जिस तरीके तो का वो उनका भी एक बयान आया है कि 5000 2000 रुपए में देने वाली वोट जो है इस तरीके की जो टिप्पणी की है उसको आप किस तरीके से देख रहे हैं लगातार है इस तरीके के विवाद मैं मैं फिर से इसके बारे में इतना ही कहूंगा कि जो हमारे मुख्यमंत्री और पूर्व मुख्यमंत्री शिंदे साहब हैं उनको चाहिए कि उनको थोड़ा जरा काम लगाए क्योंकि मेरे बारे में भी ऐसा उन्होंने पहले कहा था कि जब ये और मेरा जो सब चला था तो मेरे बारे में कहा था कि छगन भुजबल को जो है कमर में जो है लाथ मारकर जो है मंत्रिमंडल के बाहर निकालो और ढाई महीने पहले मैंने जो इस्तीफा दिया था और मगर मुख्यमंत्री ने कहा था कि इसके बारे में कुछ बोलो मत तो मैंने नहीं बोला था मगर जब इसने ये बोला लाथ मारकर उसको निकालो आउट तो मैंने बोला कि भाई कुछ जरूरत नहीं है मारने की मैंने इस्तीफा दे दिया जाओ तो ये जो है जरा ज्यादा बोलते हैं क्या उससे लोगों को मन दुख होता है नहीं बोलना चाहिए वो तो शिंदे साहब को चाहिए कि उनको समझाए एक बार में एक एक असा है कि मना अजून तरी मुझे अडचण निर्माण केली गेलेली आहे सगळ्या बाजूने परंतु जोपर्यंत जे आहे न्याय सांगतोय की नीट चौकशी करा आणि त्याच्यानंतर नंतर अडचण वाटली तुम्हाला खरी तर त्याच्यावर जे काही पाऊल उचलायला पाहिजे माणिकराव कोकट्याने मला सांगायचं आहे की छगन भुजबळ या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक आहे पवार साहेबांबरोबरचा साहेब आणि आम्ही हो दोघे याचे प्रमुख संस्थापक खरं म्हणजे माझा जो एटीएन बंगला होता विरोधी पक्ष नेत्याचा तिथेच या झेंडा कुठला असावा नाव काय असावं व त्याची जे निशाणी आमची घड्याळ कशी असावी एवढंच नाही तर घटना अमुक तमुक सगळं काय केलेलं आहे आणि मी या प्रांताध्यक्ष सुद्धा पहिला आहे कोकाटे हे तसं पाहिलं तर उपरे आहेत पाच वर्षापूर्वी कधी वर्षा ते कधीही राष्ट्रवादीत नव्हते पाच वर्षापूर्वी त्याने माणसं पाठवले की त्यांना यायचं आहे मी पवार साहेबांना विचारलो साहेब तयार नव्हते पण मी म्हटलं की जाऊ द्या काय मला काय ते बोलले असतील सोय्या दिल्या असतील मागच्या निवडणुकामध्ये परंतु आपण आता निवडणुका आहेत आणि नंबर वाढवला पाहिजे साहेबांनी सांगितलं की तुला काय पाहिजे तो घ्या निर्णय आणि आम्ही त्यांना घेतला आम्ही त्यांच्या प्रचाराला सुद्धा गेलो पावसामध्ये आता ते मला काय सांगणार आता मी अध्यक्ष मी सगळा काय तर माझ्या पक्षाने मला माझे लाड केले किती केले काय केले तर माझ्या पक्षाने मी पाहून घेईन अरे तुम्ही काल आलात तुम्ही काय तुम्हाला बोलण्याचा काय अधिकार आहे ना कि जिसे आपने पार्टी में लाया वो बिना किसी कमांड के बैकिंग के आपको पार्टी से बाहर निकालने की बात कह नहीं सकता है तो आपको लग रहा है कि जो बयान आ रहे को पार्टी ए, वो ऊपर से कहा गया है इनडायरेक्टली आपको लेकर नहीं ऊपर से उनको ऐसा कहो ऐसा कहने वाला कोई नहीं ये अपने आप बोलता है ऊपर से कोई उनको ऐसा बोलने वाला नहीं धनंजय मुंडे का कहा जा रहा है कि उनका इस्तीफा लेकर शायद वो मंत्री पद आपको दे दिया जाएगा देखिए मैंने उसका जवाब दे दिया है मराठी में दिया है मराठी में क्या दिया उसका जो ट्रांसलेशन आप कर लीजिए भाई मैं कभी दे नहीं चाहता है कि किसी का मंत्री पद निकाल कर जो है मुझे दिया जाए और धनंजय मुंडे का इस्तीफा क्यों लिया जाए जब तक ये प्रूव नहीं होता है साबित नहीं होता है कि वो उनके ऊपर जो इल्जाम लगाए जा रहे है वो सही है तब तक क्यों इस्तीफा मांग रहे क्यों

तुम्हाला पण कोणी वाटलं किंवा या पोलिसाची तिथे नेमणूक झाली पाहिजे त्या ऑफिसरची नेमणूक झाली पाहिजे करा ना आणि असं जर काय कोणावर काय प्रेशर वगैरे आलं तर ते ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या कानावर जाणारच आहे एवढं काही सोपं नाही ही केस एवढी म्हणजे वाईट केस आहे म्हटलं तर वाईट केस आहे की याच्यामध्ये कोणी पोलिस ऑफिसर सुद्धा रिस्क घेणार नाही अशी केस आहे हे अशी अशा रीतीची हत्या ही पहिल्यांदाच झालेली आहे त्या राज्यामध्ये त्याच्यामुळे कुणी पोलीस ऑफिसर सुद्धा काय मंत्री असेल आणि कोणी असेल तर त्याच्या दबावाला बळी पडेल असं मला वाटत नाही तो माझा अनुभव आहे काही वर्षाचा तो होम मिनिस्टर म्हणून म्हणून मला असं वाटत आणि ते असं असला तर ते ताबडतोब वरती कळवतील की असं चाललंय अजय

मुख्यमंत्री सुद्धा बोललेले आहेत विरोधी पक्षाचे जे आहेत नेते बोललेले आहेत त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे नाही विचारून सांगतो त्या एखाद्या काय म्हणतात ज्योतिषांना विचार भविष्यात काय होईल ठीक आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा